pm kisan योजनेत एका कुटुंबाला एकच मदत मिळणार. रेशन कार्डच्या मदतीने घेतला जाणार आधार. pm kisan योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजारांची मदत दिली जाते. या योजनेत एकाच कुटुंबातील दोन व्यक्ती असतील तर त्यातील एक नाव बाद केले जाणार आहे. त्यादृष्टीने केंद्र शासनाने उपाययोजना सुरू केल्या आहेत. यासाठी रेशन कार्डवरील आधार नोंदणीची मदत घेतली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही योजना आणण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या नावे शेती आहेत अशा सर्वच लाभार्थ्यांना pm kisan योजनेचा लाभ मिळतो. यात एकाच कुटुंबात पती पत्नीच्या नावे शेती असणारे अनेक शेतकरी आहेत. त्यातील एकाच लाभार्थ्याला आता pm kisan योजनेतील मदत मिळणार आहे. याचसोबत नमो शेतकरी योजनेतही त्याची अंमलबजावणी होणार आहे. एकाच परिवारातील किती सदस्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे याची माहिती जाणून घेण्यासाठी रेशन कार्डचा आधार घेतला जाणार आहे. रेशन कार्ड आधारला जोडलेले आहे. रेशन कार्डवर असलेली नावे ग्राह्य धरून त्यानुसार pm kisan योजनेतील लाभार्थ्यांना मदत दिली जाणार आहे. यामुळे पुढील काळात नवीन निकषाची अंमलबजावणी झाल्यानंतर यादीतील अनेक नावे बाद होण्याचाच अंदाज आहे. या अनुषंगाने काही मार्गदर्शक सूचना कृषी विभागाकडेही आलेल्या आहेत. तर मोठ्या शेतकऱ्यांना मदतीला मुकावे लागणार. योजनेचा लाभ घेण्यासाठी केंद्र शासनाने निकष जाहीर केले होते. या निकषाला डावलून अनेकांनी योजनेत आपला सहभाग नोंदवला आहे. मदत यादीची चौकशी सुरू असल्याने यातील मोठ्या शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसणार आहे. केंद्र शासनाच्या सूचनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जात आहे. यातूनच याद्यांची तपासणी होत आहे. यामुळे पुढील काळात काही महत्त्वाचे बदल पाहायला मिळणार आहे. याची धडकी अनेक शेतकऱ्यांना बसली आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.